माढा लोकसभेचे उमेदवार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांची उमेदवारी भाजपाने जाहीर केलेली आहे आणि भाजपमध्ये असंतोष माजलेला आहे. भाजपच्या गेल्या वेळेस ज्या लोकांनी रणजितसिंग निंबाळकरांचं काम केलं होतं, त्यांना मतदान केलं होतं, ते सर्वच्या सर्व विरोधात जाताना दिसून येत आहेत. विजयदादा हे या जिल्ह्याचे नाही राज्याचे नेते आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना विजयदादा बोलले आणि जिल्हा हले अशी परिस्थिती होती, परंतु आज त्यांच्या शब्दाला भाजपमध्ये कोणतीही किंमत राहिली दिसून येत आहे. त्यामुळं दादांनी लवकर निर्णय घ्यावा आणि स्वगृही परतावं असे एक नागरिक म्हणून मला वाटतं. या जिल्ह्याच्या राजकारणात मोहिते पाटील हे हुकमाचा एक्का म्हणूनच आजपर्यंत त्यांचं वर्तन राहिलेलं आहे. अत्यंत शांत, संयमी आणि निर्णयक्षम असे मोहिते पाटील कुटुंब आहे. त्यांनी जर निर्णय घेतला तर जिल्ह्याच्या राजकारणात फार मोठी कलाटणी दिसून येईल असे मला वाटते.
माढ्यात काय भाजपची विजयाची वाटचाल असेल, काय असेल?
संपूर्ण भारत देशामध्ये देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्याकडं जनतेची भूमिका बघण्याची फार वेगळी आहे, कारण प्रत्येक घरापर्यंत नरेंद्र मोदी साहेबांचं काम पोचलेलं आहे. मग उज्ज्वला गॅस असेल, गेल्या 5 वर्षापासून धान्य पुरवठा हा मोफत दिला, मोदी साहेबांनी मोफत देण्याचं काम केलेलं आहे. आणि कोरोनामध्ये प्रचंड जगामध्ये अनेक लोक मरत असताना मोदी साहेबांनी वाचवण्याचं काम केलं आणि प्रत्येक घरातल्या प्रत्येक माणसाला मोफत लस देण्याची भूमिका जी केंद्र शासनाने घेतली, याच्याकडे बघून संपूर्ण भारत देशामध्ये आता 400 पार मोदी साहेबांची हे
माढ्यात तुतारी वाजणार का कमळ फुलणार?
माढ्यामध्ये भारतीय जनता पार्टीनं उमेदवार जाहीर केलेला आहे आणि जनता भाजपासोबत आहे. त्यामुळं आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहोत. जो पक्ष जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असेल आणि आम्ही त्या कमळ या चिन्हाचंच काम करणार.